Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. आज आपण मंगळवारची सेवा घेणार आहोत. श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे चौथ्या दिवशीची सेवा घेणार आहोत. ही नित्यसेवा जर आपण केली तर आपले 100% प्रश्न हे सुटतातच. चला तर मग आपण तुमचा जास्त वेळ न घेता आपण मंगळवारची सेवा घेऊया. आजच्या सेवेमध्ये 3 अध्याय 13, 14 आणि 15 हे आहेत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्षीचा शशिकर वाडे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामीचरित्र अध्यायादी वाढले. द्वादश अध्यायाच्या अंती श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपटयुक्तीने फसू पाहती परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादिकी करावयासी लज्जा वाटतसे त्यासी तया ते एक समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जाशी सानिध्य गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तिथे तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलोन करी सर्वाचा अपमान. परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणी एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामीसी बाळप्पा ते उठविले. ते पासुनी बाळप्पासी त्रास देत अहर्दिशी. ग्राहणे सांगता समर्थासी बाईसी शब्दे तांडिती अक्कलकोटी श्री समर्थ. प्रथमतः ज्यांचे घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला. एक तत्पर्यंत स्वामी सेवा तो करीत तयाची द्रव्यशा बहुत. असे सांप्रत लागली दिवाळीचा सण येता राजमंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचिया मनात विचार येता त्वरित सुंदराबाई बाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलती तो आहे चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला गंगुलाल जमादार चोळप्पा जवळी ये सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार. राणीसाहेब मागती चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुनी उत्तर गंगुलाल जमादार बाळप्पा जवळी येऊनी सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वसे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिधला चोळप्पाने बाळप्पा देती घेईजे. ऐसे भाषण ऐकोनी जमादार परतोन नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पासी ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईनेही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थाची स्वारी भक्तमंडळीत वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी तयासी करुनिया झोळी समर्थ करी घेतली. अलख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे उने तिथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी रुपये दोन टाकीती आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली.
झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळप्पा तुझे फिटले रीन. स्वस्ता आता असावे. पाहुनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी. परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळप्पासी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळप्पा सेवा करिताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पापरी रागवोनी दुष्टोत्तरी ताडन करी बहुसाळ. ते ऐकोनी बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडोनी स्वामी चरणासी म्हणती जावे येथुनी. आज्ञा समर्थासी घेऊन म्हणती जावे येथून. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एका समर्था सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ. बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपण मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्यालागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाचे देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एकवेळ दर्शना घेत हिशोब ठेवीती जपाचा. काढून दिले बाळप्पासी आनंद झाला बाईसी. गर्व भरती कोणासी मानिनाशी जाहली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थाचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करुनिया दाविती. परी अंतरी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयासी हुकूम आला झाला सत्वरी बाईसी दुरी करावे. परी राणीस भियोनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभार पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करीती कारभार. ऐसे ऐकुनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी. कैद करुनिया बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीचिया सेवेकरिता सरकारातुनी तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपनराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोलले तयासी द्रव्याशा नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगून करविले श्रींनी उद्यापन. हिशोब जपाचा घेतला बाळप्पानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी. समर्था ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती. तेणे येत मोक्ष हाती. अन्य साधने व्यर्थची उगीच करीती दांभिक भक्ती. त्यावरी स्वामी कृपा न करती. सद्भावे जे नमस्कार करती त्यावेळी होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय जयजी स्वामी राया. रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भक्त त्रयोदशाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र त्रयोदशाध्याय. श्री स्वामी अर्पणमस्तु. शुभम भवतु. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयजी करुणघना, जय जयजी अगशमना, जय जयजी परमपावना, दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामीचरण, शुद्ध मन करुण प्रातःकर्मे आटोपुनी मग बसोनी आसनी, भक्ती धरुणी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त, एकाग्र करुणी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी, धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे, नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामीच्या षोडशोपचारे पूजन करावे, सदा सद्भावे करुण धूपदीपादी अर्पून नमस्कार करावी, मग करावी प्रार्थना. जय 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 गहना परात्परा केवल सदना ब्रह्मानंद तिवर्या, जय जयजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदबंधा जगद्गुरु सुखधमा निवासिया सर्व साक्षी करुणालय भक्तजनतारया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझ वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तू समर्था निश्चये जंगम आणि स्थिर तुझ व्यापिकले समग्र तुझ लादे धीमराग कोठे नसे पाहता आसुनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विश्वेशा वेदांतही तर्कशास्त्रे शास्त्रांचेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू किवी आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेवली चरणी माथा रक्षाय मजसी समर्था कृपा कटाक्षाय दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना अनाविजे आपल्या मना कृपा समुद्री या मीना आश्रय देजे सदैव पाप ताप देणे सर्व जाऊ निरसन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पाव्या पहिलं तीर तन्मान तरणी संचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बांध तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञार्तिम निरसन ज्ञानार्क दे प्रगटे पै शांतिमनी सदा वसो व्रतभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भयदुःखे निरसो तुझ्या भजन चित्त वसो व्रत्ता विषयांची नसो वासनया मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंत व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगी न्याय सत्यता सप्तविजय सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्याय वरदान कृपा करुणी समर्था. आसून या संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंचानी परमार्थ तेने सुगमज लागी ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषिनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ. ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसे करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती परी असता शुद्ध चित्ती त्याची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकात जयाची भक्ती दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकवत भाविक भक्त चतुर्थोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हता ताप पाप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन. जे नर करिती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेढा म्हणती तयाची. शीतोष्णाची भीती नसेल जयाची चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप यती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती. जन हासती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत. दारिद्र्य पीडिला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिवशी दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात तो देखिले श्री समर्थ. दिगंबर यतिराज कंटकशा करोन तियेवर केले शयन. ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे अष्टभावा दाटोनी. माथा ठेविली श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्षावे करोनी दासाकडे पाहावे. स्वामीचरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. करजोडूनी स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले तेपासुनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सान्निध्य आनंदे. मग बसप्पाचे कांता ऐकुनी ऐशी वार्ता करीतसे आकांता. म्हणे घर बुडाले बसप्पा येता गृहासी. द्रष्टोत्तरे बोले त्यासी म्हणे सोडिले संसाराची वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्ती स्वामीचरणी आसक्त. जनपवाद न भीती नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे घोर रात्र घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर शाप ते ओढती. बसप्पाच्या चित्ती न वाटे भीती काही. स्वामीचरणी जडली चित्ती वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयाची मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिवू नको या समय जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही दैव तुझे उदले. ऐसे बोलिता समर्थ बसप्पा भय सोडित त्वरित. करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडोळीनी सर्पा त्वरित सत्वर उचलूनी घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडूनी पाहत. तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतकरणी. माथा ठेविता स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर सुखे करावा संसार दारापुत्र पोशिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यांदरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत पंचदशोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. अशा प्रकारे आपण 3 अध्याय नित्यसेवा पूर्ण केलेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.